निर्मल्या टाकण्याच्या निमित्ताने गांधारी नदी किनारी गेलेल्या आणि नंतर नदीमध्ये वाहून जाणाऱ्या महिलेचा जीव दोघा वाहतूक पोलिसांनी वाचवल्याची घटना काल घडली होती या दोन्ही वाहतूक पोलिसांचं सर्वच स्तरातून कौतुक होत असून या महिलेचा जीव वाचवल्याबद्दल कल्याण शहर शिवसेनेतर्फेही त्यांचा सत्कार करण्यात आला शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते कल्याण पश्चिमेतील गांधारी परिसरात काल दुपारी हा प्रकार घडला कल्याण शहर वाहतूक शाखेचे पोलीस मच्छिंद्र चव्हाण आणि ट्रॅफिक वॉर्डन संजय जयस्वार अशी या दोघा कर्मचाऱ्यांची नावं आहेत गांधारीजवळील एका मोठ्या गृहनिर्माण सोसायटीत राहणारी ही वयोवृद्ध महिला काल सकाळी गांधारी नदी परिसरातील गणेश घाटाजवळ निर्मल्य टाकण्यासाठी आली होती मात्र काही वेळांनी ही महिला या ठिकाणी दिसत नसल्याचं एका नागरिकाला आढळलं मुसळधार पावसामुळे गांधारी नदीचे पात्रही सोडून पुढेपर्यंत त्यामुळे या नागरिकाने त्या ठिकाणी असलेल्या वाहतूक पोलीस जाऊन चव्हाण यांना ही माहिती दिली त्यावर मच्छिंद्र चव्हाण आणि वॉर्डन जयस्वार यांनी गणेश घाट किनाऱ्याच्या दिशेने धाव घेत महिलेच्या शोधासाठी पाण्यामध्ये उतरले त्यावेळी हाताने पाण्यात चा चाचपत असताना चव्हाण यांच्या हाताला या महिलेची साडी लागली ती पकडून त्यांनी खेचण्याचा प्रयत्न केला असता तिचा हात त्यांच्या हाताला लागला तो पकडून दोघांनीही महिलेला बाहेर खेचण्याचा प्रयत्न केला परंतु ती नदीच्या गाळामध्ये रुतल्याने संपूर्ण ताकदीनिशी दोघांनीही तिला बाहेर काढलं आणि क्षणाचाही विलंब न करता तिला जवळील रुग्णालयात दाखल केल्यानं या वयोवृद्ध महिलेचा जीव वाचू शकलाय वाहतूक पोलीस मच्छिंद्र चव्हाण आणि वॉर्डन जयस्वार यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून दाखवलेल्या या प्रसंगावधानामुळे या महिलेचा जीव वाचू शकलाय त्याबद्दल शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील उपनेत्या विजया पोटे के डी एम सीचे माजी सभागृह नेते श्रेयस समेळ माजी नगरसेवक अरविंद पोटे शाखा प्रमुख रोहन कोट प्रमुख कुणाल कुलकर्णी सुनील वाघ चैतन्य महाडिक आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या दोन्ही पोलिसांचा सन्मान करण्यात आला आजचा जो पोलीस विभागातर्फे ट्रॅफिकचे जे आपले मच्छिंद्र चव्हाण संजय जयस्वाल हे वॉर्डन या दोघांनी कल्याणकरांच्या एका ज्येष्ठ आपल्या आमच्या आई यांचा जीव वाचवला हे खूप मोठं धाडसाची गोष्ट आहे कारण काल आपण पाहिलं असेल की संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये पुराचं थैमान होतं आणि पावसाच्या पाण्याच्या पुराच्या याच्यात ही उल्हास नदी या गंधारी ब्रिजच्या इथे आपण पाहतो की नेहमी भरलेली असते अशा परिस्थितीत त्यांच्याकडे एका नागरिकाने सांगितलं की या ठिकाणी एक महिला मी पाहिली आणि ती महिला अचानक गायब झालेली आहे तर तातडीने कुठलाही विलंब न करता त्यांनी या इथं येऊन पाहता त्या महिलेचं साडीचा पदर त्यांना दिसला पाण्यामध्ये म्हणून त्यांनी तो पदर पकडायला गेले तर त्यांचा हात त्यांच्या हातात आला आणि ती महिला पूर्णपणे त्या ठिकाणी बुडालेली होती अशा परिस्थितीमध्ये धाडस करून एवढा मोठा पुराचं पाणी असताना या दोन्ही लोकांनी खूप धाडसाचं काम केलेलं आहे स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी एक महिलेचा जीव एक आजीचा जीव वाचवला आहे त्यापेक्षा दुसरं पोलीस खात्याला शाबासकी काय देणार शेवटी पोलिसांबद्दल लोकं वेगवेगळ्या प्रकारची चर्चा करत असतात परंतु असे धाडसी आणि शौर्य असणारी जी पोलिस विभागातील आपली जी मंडळी आहे यांच्यामुळे पोलिसांचं नाव आज अबाधित आहे टिकून आहे आणि आम्ही शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने या शहरामध्ये एक चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्याचा सत्कार व्हावा म्हणून आज आम्ही शिवसेनेचे काही पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्यांचा मनापासून शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सत्कार केलेला आहे आणि पुन्हा त्यांना मी आशा देतो की असेच काम आपण करत राहा जेणेकरून भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारे आपल्या सेवेमध्ये देशसेवा असो त्या सेवेमध्ये कुठं कमी पडता कामा नये एवढीच मी शुभेच्छा देतो